भविष्यामध्ये या देशामध्ये कायदा करणं गरजेचं आहे. आपल्या जे लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे असतात, मग आमदार खासदार कोणी असले तर त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट घेणं आवश्यक करावं, म्हणजे कंपल्सरी करावं. म्हणजे तो बाबा माथेफिरू आहे का, त्याचं बाबा मानसिक स्थिती कशी आहे सध्या, बाबा तो पुढे भविष्यात निवडून आला तर कसा वागेल, कसा बोलेल, हे बघणं आवश्यक आहे असं मला ह्या सौदीच्या प्रकरणात वाटायला लागलेलं आहे. आणि कदाचित त्यांचे मानसिक संतुलन बिघडलं असावं म्हणून ते बोलतायत. काय बोलतायत, कुठली भाषा बोलतायत? अरे मुंबई एवढी सोपी आहे का? भली भली दमली, किती वर्ष दमतायत मुंबईकडे बघायला, तिरका डोळा करून बघायचं धाडस कोणाला होत नाही. तुम्ही बोलताय केंद्रशासित करा म्हणून. आदित्य साहेबांनी एवढ्या वर्ष आयोगावर आम्ही अभ्यास केलेला आहे. उद्धव साहेब मोठे साहेब म्हणजे शिवसेना प्रमुख, आम्ही पूर्णपणे त्या सीमा भागातील मराठी बांधवांशी आम्ही एकनिष्ठ राहिलो आणि भविष्यामध्ये राहणार आहे. निवडणुकीपुरता नाही आम्ही, फक्त आश्वासनं घोषणा आम्ही देणारी माणसं नाही आम्ही. आणि म्हणून आदित्य साहेबांनी मागणी केलेली आहे ती सीमा भाग केंद्रशासित करा, त्याला कुठंतरी डायरेक्शन चेंज करण्यासाठी हे सौदी बोलतायत. सौदीला ह्या देशात उपचार होऊ शकत नाहीत. कदाचित मी विनंती करीन त्या सरकारला, असं जर मानसिक संतुलन त्यांचं बिघडलं असेलच तर त्यांना सौदी आयोगाला पाठवा, तिथं खूप दवाखाने चांगले आहेत आणि त्यांना समाधान मिळेल की आपण काय बोललो ते खरं का खोटं. आणि ह्या महाराष्ट्राबद्दल असे परत वक्तव्य करू नका, मुंबईबद्दल महाराष्ट्राबद्दल नाही तर इथले शिवसैनिक, इथला मराठी माणूस हा महाराष्ट्रातला, तुम्ही इथून जर काय बोला धाडस केलं तर कपडे फाडतील, एवढं लक्षात ठेवा.
कर्नाटकातील अथणीचे आमदार सौदी यांनी मुंबई केंद्रशासित करा अशा पद्धतीचं सभागृहामध्ये वक्तव्य केलेलं आहे, कर्नाटकामध्ये वक्तव्य केलेलं आहे. याचा पहिल्यांदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो. त्यांना माहित नाही आहे, 105 लोकांनी हुतात्मे झाल्यानंतर ही मुंबई ही महाराष्ट्रामध्ये समाविष्ट झाली आहे. आणि मुंबई नाही तर त्यावेळीची सुद्धा अशी मागणी होती, मुंबईसह बेळगाव, बिदर, भालकी, कारवार, निपाणीसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. म्हणून आमची मागणी अशी आहे की आमचा जो भाग तुमच्याकडे आहे, आमची जी 865 गावं तुमच्याकडे आहेत ती पहिल्यांदा आम्हाला तुम्ही महाराष्ट्राला द्या. आणि दुसरी गोष्ट की केंद्र सरकार आणि राज्य सरकारला कुठं तर दाखवून द्यायचं की आम्ही कानडी लोकांच्यावर आहोत आणि मराठी लोकांच्यावर नाही आहोत, आणि म्हणून महाराष्ट्राच्या बद्दल मुंबई केंद्रशासित करा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, हे आम्ही सहन करणार नाही आहे. एक सांगून ठेवतो, परवा आम्ही सांगितलं होतं की तुम्ही परवाच्या वेळेला महामेळाव्याला परवानगी दिली नाही, पण महामेळावा परवानगी दिली तर आम्ही तुम्हाला सांगितलं तुमच्या मंत्र्यांना आम्ही फिरून दिलाय, तुमच्या आमदाराला फिरून दिलाय. परवा अंबाबाईच्या मंदिरामध्ये आमदारांना आम्ही फिरून दिलाय. अरे सौदी, जर हिंमत असेल तर कागल सोड आणि कोल्हापुरामध्ये कागलच्या बॉर्डरला फक्त ये, तुझे नाही कापडं फाडली तर आम्ही सांगत नाही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.